नमस्कार. झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलचा मुख्य संपादक आपणास देत आहे झुंजार SC 37 न्यूजच्या दिनांक 12 सप्टेंबर 2025च्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. ओढ धरली, ताणून धरले. शासनाने कंत्राटी कर्मचारी यांना त्यांच्या मागण्याविषयी आश्वासन दिल्यामुळे गेल्या 23 ते 24 दिवसापासून सुरू असलेला संप आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांनी घेतला मागे, झाले कामावर रुजू. आरोग्य सेवा विस्कळीत झालेली होत आहे आता सुरळीत. जिल्हा परिषद निवडणुकीचा बिगुल लवकरच वाजणार. धाराशिव उस्मानाबाद जिल्हा परिषद अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी इच्छुक पती आता 100च्या वेगाने करणार कामावर लक्ष. वाहतूक नियमाचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकाकडून 218 वाहनाकडून 2 लाख रुपये दंड वसूल. यामुळे धाबे वाहन चालकाचे दणाणले. देशपांडे स्टँड, भाजी मंडई व बस स्थानक या ठिकाणी बेशिस्त रिक्षा चालक व दोन चाकी वाहनावर व रस्त्यावर बसणाऱ्या भाजी विक्रेत्यावर कडक व कठोर कारवाई करण्याचीही होते गरज. ईट परिसरात 4 अनोळखी व्यक्तींनी केला दोघांवर प्राणघातक हल्ला. वाशी पोलिसांनी गंभीर दुखापत करणे इत्यादी कलमानुसार केला गुन्हा नोंद. धाराशिव उस्मानाबाद शमसपुरा भागात दिवसा केली चोरी. सोने व रोख रक्कम व दागिने गायब झाल्याची तक्रार शहर पोलीस ठाणे येथे दिली शबनम शेख यांनी. राज्यात 2 दिवसात मोठ्या पावसाची शक्यता. 13 ते 17 सप्टेंबर पर्यंत वातावरण मोठ्या पावसाचे. 14ला मात्र होणार मोठा पाऊस. यामुळे दक्ष राहण्याच्या दिल्या सूचना. तुळजापूरच्या बस स्थानकामध्ये संगीता कंदले ही उमरगा बसमध्ये चढत असताना अज्ञात महिलेने 40,000 रुपये किमतीचे सोने चोरले संगीता कंदले यांचे. येरमाळा पोलीस कर्मचारी वादग्रस्त महाकाली केंद्रावर कारवाई करतात टाळाटाळ. संशयाची सुई हप्ते खातात की काय म्हणून येरमाळा पोलीस संशयाच्या भोवऱ्यामध्ये. पीक विमा 2020-21च्या सुनावण्या केल्या उच्च न्यायालयाने पूर्ण.
संभाजीनगर खंडपीठाने पूर्ण 600 कोटी रुपये शेतकरी यांना मिळण्याच्या निकालाच्या आशेकडे लागले जिल्हावासीय शेतकरी यांचे लक्ष. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगला फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.